जिजाऊ साहेबांचा, जिजाऊ साहेबांचा. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, भूपती, जलपती, प्रजापती, अश्वापती, सुवर्ण रक्त श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शास्त्रास शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, स्वभाव धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सुवर्ण सिंहासनाधीश्वर, श्रीमंत, कीर्तिवंत, धैर्यवंत, पुण्यवंत, नीतिवंत, न्यायवंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा, शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा, शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज क्षत्रिय कुलावतंस, महापराक्रमी, महाबुद्धिनिष्ठ, मुघल संहारक श्री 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 शिवछत्रपती संभाजी महाराजांचा, शिवछत्रपती संभाजी महाराजांचा, शिवछत्रपती संभाजी महाराजांचा.